सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण आपल्या व्यक्तीला म्हणजे आपल्या आवडत्या व्यक्तीला, अतिशय प्रिय आहे अशा व्यक्तीला आपल्या जवळ येण्यासाठी किंवा आपण एखाद्या व्यक्तीवर अतिशय प्रेम करतो परंतु ती व्यक्ती काही कारणास्तव आपल्यापासून खूप लांब गेलेली आहे किंवा आपल्या आवडत्या व्यक्तीला आपल्याला लवकरात लवकर भेटायचं आहे. एखाद्या व्यक्तीवर खूप प्रेम आहे परंतु ती व्यक्ती खूप लांब गेलेली आहे किंवा आवडती व्यक्ती आहे परंतु त्या व्यक्तीला आपल्याला आपल्या मनातलं काहीतरी सांगायचं आहे परंतु सांगता येत नाही, असे खूप सारे प्रश्न आहेत. खूप साऱ्या लोकांच्या कमेंट सुद्धा असतात की माझा नवरा माझ्याशी बोलत नाही किंवा काही लोक अशी कमेंट करतात, माझी बायको गेल्या काही महिन्यांपासून माझ्यापासून लांब आहे. खूप कमेंट आहेत. म्हणजे काय, एकंदर प्रश्न काय येतो की प्रेम, आपल्यापासून लांब गेलेलं प्रेम हे आपल्याला पुन्हा आपल्या जवळ हवं आहे. प्रेम हे आपल्या जीवनातलं एक अविभाज्य घटक आहे. म्हणजे काय, ते आई मुलाचं असू द्या, पती पत्नीचं असू द्या किंवा भावा बहिणीचं असू द्या किंवा इतर कुणाचंही प्रेम असू द्या, प्रेम हे पवित्र आहे. आता ह्या पवित्र प्रेमाला आपल्याला आपल्या जवळ बोलवायचं आहे. काही काही वेळेला काय, आपण माणसं आहोत त्यामुळे आपल्या मनात काही वेळेला शंका कुशंका येत असतात आणि आपण एकमेकांपासून लांब जात असतो. अशा वेळेला आपल्या मनात काही दिवसांमध्ये पुन्हा प्रश्न निर्माण होतो की आपण जे केलं ते चुकीचं होतं आणि पुन्हा आपल्याला नव्याने एकत्र यायचंय. अशा वेळेला काय करायचंय, आपल्याला एक छान असा उपाय करायचा आहे. या उपायाने नक्कीच तुमच्यापासून लांब गेलेलं प्रेम किंवा तुमच्या आवडत्या व्यक्तीला तुमच्या जवळ येण्यासाठी ह्या उपायाने नक्कीच तुम्हाला मदत होईल किंवा फायदा तुम्हाला ह्या उपायाचा नक्कीच होईल. आता काय करायचं आहे, तुम्ही ज्या वेळेला एखादा उपाय करता त्यावेळेला कर्म आणि कष्ट करणे तितकंच महत्वाचं आहे. समोरच्या व्यक्तीने तुम्हाला एखादा चान्स दिला तर तुम्ही सुद्धा दोन पावले पुढे जाण्याची नक्कीच तयारी ठेवा. शिवाय कुणालाही त्रास होणार नाही ह्याची काळजी घेतली जाते. आपल्या चॅनलवर असे कधीही उपाय सांगितले जात नाही की त्याने समोरच्या व्यक्तीला काहीतरी त्रास होईल. आता उपायाकडे वळूया. आपण काय करायचं आहे, ह्या उपायाला तुम्ही जर महिला असेल तर ह्या उपायासाठी आपल्याला तुळशीचं पान लागणार आहे आणि ती तुळस आपल्याला माहिती आहे, आपण स्वेर सुतक विटाळ जे काही असेल त्यावेळेला आपण तुळशीला पाणी घालत नाही, तिला दिवा अगरबत्ती लावत नाही. त्यामुळे हे सर्व दिवस असतील तर तुम्ही हे दिवस स्किप करून हा उपाय करा. आता अजून एक गोष्ट, तुळस आहे त्यामुळे रविवार आहे, एकादशी आहे, ह्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही कारण तिचा निर्जला उपवास असतो भगवान श्री हरिविष्णूंसाठी. त्यामुळे हे काही दिवस तुम्ही वर्ज्य करून हा उपाय करू शकता. हा उपाय कधी करायचा तर कधीही करू शकता, म्हणजे सकाळी, संध्याकाळी, दुपारी कधीही. परंतु हा उपाय 21 दिवस किंवा 41 दिवस किंवा तुमची व्यक्ती जी तुमच्यापासून खूप लांब गेली आहे किंवा तुमची आवडती व्यक्ती तुमच्या जवळ यायला पाहिजे तर ती व्यक्ती तुमच्या जवळ येत नाही तोपर्यंत तुम्ही रोज उपाय करू शकता. ह्या उपायाला कुठल्याच प्रकारचा खर्च लागणार नाही.
सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे तुळशीचं पान ज्या वेळेला तुम्ही उपाय करणार आहात त्याच्या अगदी काही क्षण आधीच तोडा. आणि जर का तुम्ही रविवारी वगैरे करणार असाल, म्हणजे रविवार मध्ये येतोच, तर त्याच्या एक दिवस आधीच तुळशी कधी शिळी होत नसते, तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ही पानं ठेवू शकता आणि वापरू शकता. आता तुम्हाला व्यवस्थितपणे मी माहिती सांगितली, त्यामुळे अर्धवट व्हिडिओ पाहून कमेंट करू नका. आपल्याला काय करायचं आहे, कुठल्याही वेळेला एक तुळशीचं पान तोडायचं आहे, स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून घ्या. कारण का तुळस म्हटलं तरीही त्याच्यावर धुळीचे कण किंवा काही कीटक वगैरे काहीतरी असतं आणि हे पान आपल्याला तोंडात ठेवायचं, त्यामुळे याची काळजी घ्या. आता एक तुळशीचं पान तोडायचं, स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवायचं आणि आपल्या तोंडात ठेवायचं. तोंडात म्हणजे जिभेवर हे पान ठेवायचं. त्यानंतर एक प्रभावी मंत्र तुम्हाला सांगते, त्या मंत्राचा तुम्हाला पठण करायचं आहे. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा तुळशीचं पान तोंडात ठेवल्याच्या नंतर 11 वेळेला जप करायचा आहे. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः. त्यानंतर तुमची जी पण कुठली आवडती व्यक्ती आहे, तुमचा नवरा असू द्या, तुमचा भाऊ असू द्या, तुमचा मुलगा असू द्या, जी पण कुठली व्यक्ती तुम्हाला आवडते त्या व्यक्तीचं नाव पुन्हा 11 वेळेला घ्यायचंय. इथे हा उपाय झालेला आहे. आता 11 वेळेला नाव घेतल्यानंतर तुमच्या तोंडात जे तुळशीचं पान आहे ते तुम्ही ग्रहण करू शकता. आता हा उपाय इथे झालेला आहे आणि हा उपाय कंटिन्यू तुमची आवडती व्यक्ती तुमच्या जवळ येत नाही तोपर्यंत करू शकता किंवा 21 दिवस, 41 दिवस, एवढ्या दिवसाच्या आतच तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होणार आहे, तुमच्या आवडती व्यक्ती तुमच्या जवळ येणार आहे. परंतु त्यासाठी तुम्हाला सुद्धा प्रयत्न तितकेच करायचे आहेत. ह्या उपायाने कुणालाही त्रास होणार नाही किंवा तुम्ही चुकीच्या कामासाठी ह्या उपायाचा वापर करणार नाही ह्याची काळजी घ्या. आता ह्या उपायाने तुमच्या आवडती व्यक्ती तुमच्या जवळ आलेली असेल आणि तुम्ही ह्याच व्हिडिओच्या खाली मला कमेंट करा की तुमच्या आवडती व्यक्ती नक्कीच तुमच्या जवळ आलेली आहे. आजचा छोटासा उपाय अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मी सांगितले, सर्वांना व्यवस्थितपणे माहिती कळली असेल. अगदीच व्हिडिओ कळला नसेल तर पुन्हा बॅक जा, पुन्हा व्हिडिओ ऐका. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.